माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भावसार युथ फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या लाठी काठी प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन रविवार दिनांक 18/5/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता विणकरबाग, साखरपेठ, solapur या ठिकाणी पंचवटी पतसंस्थेचे संस्थापक श्री दिलीप पतंगे व हिंगुलांबिका देवी देवालय पुरोहित श्री संजयदादा हंचाटे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यासमयी भावसार समाजाचे उपाध्यक्ष श्री साई क्षीरसागर, पूर्व विभाग हिंगुलांबिका देवी देवालय अक्षय विजय महेंद्रकर, प्रभात आरती मंडळाचे अरुण उत्तरकर, दिगंबर खमेतकर, भावसार विजनचे विशाल खमेतकर, आशिष जवळकर, आयकॉन कॉलेजचे संस्थापक श्री सत्यम दुधनकर तसेच नामवंत फोटोग्राफर श्री झिंगाडे, श्री प्रवीण महेंद्रकर हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता युथ फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सचिन दुधनकर, मार्गदर्शन आनंद मुसळे, बंटी बेळमकर, प्रमोद चिंचोरे, रितेश क्षीरसागर, अमोल कटारे, अमरीश पुकाळे, शरद बोंडगे, CA Ganesh Zingade, Santosh Pukale, Nitin Bondge, Om Khokale, Yogesh Ambarkar, Vikas Malvekar, Shri Katare, Sumit Pise, Rohan Basudkar यांनी परिश्रम घेतले. या लाठीकाठी प्रशिक्षणासाठी रुद्रशक्ती गुरुकुलचे श्री योगीनाथजी फुलारी व प्रशिक्षक श्री विवेकजी मुस्किंद यांचे सहकार्य लाभले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.